तर नमस्कार मंडळींनो, मी अक्षय सावंत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Pravas jivnacha या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळींनो, आता आहे ना आपण आहे ना इथं दशावतार नाटकाची ना तयारी चालू आहे आणि माझ्यासोबत बघा हे आजोबा आहेत, कारण की हे लहानपणापासून फॅन आहेत. तुम्ही किती वर्षापासून बघता दशावतार नाटक?
मला दहा वर्षापासून तो चालूच आहे. लहान म्हणजे तो चौथीला असतो.
म्हणजे वयाच्या दहाव्या वर्षापासून, म्हणजे चौथीपासून तुम्ही नाटक बघायला चालूच आहे.
हो, नाटक आणि भूमिका बी चालू आहे.
भूमिका पण बघायचं तुम्ही?
हां हां चौथीला चौथीला बी पहिला नाटक गडाला आपण शिया केला.
ओके,
हां, शिवाजीचं काम केलं त्याच्यात.
होय का?
हां,
तर बघा यांनी पण दशावतार नाटकामध्ये काम केलंय. आणि आज आपण ना आरोलकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ आरवली यांच्याशी ना खास मुलाखत घेणार आहे. म्हणजे मुलाखत म्हणजे काय नाही, पडद्यामागच्या गोष्टी दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न राहील. तर आपण वन बाय वन मी ना सगळ्यांशी आता संवाद साधणार आहे. त्या अगोदर ना हे आमच्या गावातले आजोबा आहेत, भजन खूप छान म्हणतात आणि मी भरपूर वेळा ऐकलोय, बरोबर ना?
भजन नाटक काय असेल ते, रामायण पुरं.
भजन नाटक, ओके.
हां
तर आता आपण ना त्यांच्याशी सगळ्यांशी संवाद साधूया. आणि जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल ना आणि दशावतारचे कोण जर फॅन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय समोर जाऊ नका, कारण की दशावतार कला ही ना ही आता जोपासणं आणि आता कसं पहिल्या माणसांना कसं कला म्हणजे ही सांगायची गरज नव्हती बाबा दशावतार नाटक आहे, आपणच गोळा व्हायचे.
हां, हो हो हां, होय.
दशावतार नाटक आहे म्हणजे सगळं गाव भरून यायचं, बरोबर ना? पण आता ही कला थोडीफार म्हणजे असं वळत चाललं, त्यामुळे का नाही आपण दशावतार नाटकाची कला ही जप जपायची आहे आणि आपण फॅन म्हणून त्यांचं ना स्वागत करायचं आपल्या गावामध्ये.
आणि कोकणची खरा खरी कला दशावतारी.
खरी कला दशावतार.
हां, कोकणची.
ओके. त्यांच्याकडे बघा कोणताही मेकअप आर्टिस्ट नाही, काही नाही, स्वतःचा मेकअप ते स्वतः करतायत. तर आता माझ्यासोबत ना माझा मित्र स्वप्नील आहे. स्वप्नील, काय सांगशील यांच्या कलेबद्दल तू?
आता यांच्या कलेबद्दल बोलायला गेलं तर हे आपले कोकणातील साधे कलाकार आहेत. तर हे कोणत्याही प्रकारचे स्वतःचा मेकअप स्वतः करतात. त्यांची जी कला जी पडद्यावरती दाखवण्यासाठी ते कोणताही त्यांचा मेकअप आर्टिस्ट नाही, काय नाही आहे.
तर ते स्वतःचा मेकअप आहे ना स्वतःच करतात बघा, आणि एकदम अट्रॅक्टिव्ह. हा बघा, ही ना या कलेला दाद दिली पाहिजे. मेकअप चालू आहे बघा. तर या दादांना आपण विचारूया, दादा ही कला आहे ना, ही कला दशावताराची कला ही पुढे कशी जोपासली पाहिजे, काय संदेश द्याल तुम्ही?
ही पारंपरिक कला आहे. आम्ही आतापर्यंत जशी पुढे पुढे नेण्याचा प्रयत्न करतो, तशीच पुढे येणाऱ्या कलाकारांनी सुद्धा अशीच पुढे न्यावी.
ओके.
कलाकारापेक्षा प्रेक्षकांनी पण तेवढी दाद दिली पाहिजे.
ओके. आणि प्रेक्षकां प्रेक्षकांसाठी काय तुम्ही संदेश देणार?
प्रेक्षकांपर्यंत आतापर्यंत आम्ही कला पोचवण्याचा प्रयत्न करतो.
ओके.
ही आपली कशी कोकणची लोककला आहे, तर लोकांनी जपली पाहिजे ते.
त्यांनी जपली पाहिजे.
ओके.
आपण आपला कोकणची ही परंपरा जपली पाहिजे.
तुमची कोणती भूमिका आहे?
मोहिनीची.
मोहिनीची. अच्छा, ब ओके. काय अनुभव सांगाल तुम्ही या क्षेत्रात?
किती वर्ष क्षेत्रात आहे क्षेत्रात आहे तुम्ही
तरी एकवीस बावीस वर्ष झाली.
कला
एकवीस बावीस वर्ष.
हो.
किती वर्षापासून करताय तुम्ही? म्हणजे तुमच्या वयाच्या किती वर्षापासून?
माझ्या वयाचे म्हणजे सातवीत असल्यापासून.
दशावतार करता?
याच्या अगोदर तुमच्या फॅमिलीमध्ये कोण होते का याच्यामध्ये?
हो.
ओके. म्हणजे म्हणजे आजोबांपासून नंतर
माझे आजोबा. हो.
म्हणजे
वडिलांपर्यंत, नंतर तुमच्यापर्यंत.
आमची कंपनी आहे आमच्या घरी.
ओके.
ओके.
मिस्त्री कंपनी आहे.
गा ओके.
त्या कंपनीत काम करायचो. त्याच्यानंतर तिथून काम करत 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 पारंपरिक कंपनीत करायचं.
ओके.
हळूहळू करत करत इथपर्यंत येऊन
ओके. आणि आपण बघतो बघा, एक पिक्चरमध्ये कलाकार, मूवीमध्ये आणि दशावतार याच्यामध्ये काय डिस्टन्स आहे? म्हणजे ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये फरक काय वाटतो तुम्हाला? म्हणजे तुम्ही काय सांगाल तुम्ही त्याला?
खूप फरक आहे.
खूप फरक आहे ना?
पिक्चरमध्ये मेकअप मॅन असतात, इथं तसं नाही.
हां. हां.
आम्ही स्वतःचं मेकअप स्वतः, स्वतःची वेशभूषा स्वतः करतो.
स्वतः. ओके.
आमच्याकडे पाठांतर वगैरे जास्त असं काही नसतं.
काही नाही.
फक्त आध्यात्मिक काय असेल ते आम्ही पाठांतर करतो.
हां. हां.
बाकी एक कथा सांगणार, त्याच्यावर आम्ही सर्व भूमिका करणार.
ओके. तुम्ही तुम्ही म्हणजे जी तुम्हाला कथा सांगता त्याच्यावरती तुम्ही पूर्ण भूमिका रंगवता.
आपली भूमिका आपण अभ्यास करून करायची.
ओके. हा पूर्ण आपलं गेटअप करून रेडी आहेत. तर बघा, स्वतःचा मेकअप त्यांनी स्वतः केलाय. किती खतरनाक आणि किती छान वाटतोय बघा. दादा, को- कोणतं तुमचं भूमिका कोणती?
विष्णू.
विष्णू. तर विष्णू अवतारामध्ये ना दादांनी खरंच साक्षात विष्णू अवतारच त्यांनी हे केलाय. तर बघा.
आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची कोकण भागाची जिवंत कला दशावतार होता कर्नाटक.
ओके.
हां, मग मी आठ नऊ वर्षापासून आहे.
कधीपासून बघताय तुम्ही? होय का?
हां, आणि या कलेमध्ये होतो.
तर हे बघा दादा, हे आपले वेगळ्या भूमिकेमध्ये आहेत आता.
पहिली भूमिका सोडून दुसरी भूमिका घेत आहे.
तर दुसरी भूमिका घेत आहेत. तर बघा किती कष्ट असतंय आणि सर्व का नाही मेकअप हा स्वतः करावा लागतो आणि किती फास्ट करावा लागतो बघा. ना कोणता मेकअप आर्टिस्ट ना कोणतं हे, स्वतःची कला ही स्वतः जपतात आणि अ, दशावतार नाटकं आहे ना प्रत्येक माणसाच्या मनामध्ये रुजवतात.
तर इकडं पण आहेत बघा, इकडं पण हे दादा मेकअप करतायत. प्रत्येकाची पेटी अशी वेगवेगळी आहे बघा. हे प्रत्येक आपल्या पेटीमध्ये ना असं प्रत्येकाचं वेगवेगळं साहित्य घेऊन येतात आणि आपला मेकअप आपणच करतात. जसं आपण सुरुवातीला बघितलं बघा, या दादांचं पहिला त्यांनी मेकअप वरून वरून करून त्यांनी आता व्यवस्थित किती मेकअप केला आणि एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतंय. असं प्रत्येक जण करतात बघा. आता यांच्याकडे ना असं मेकअप करायला चालू आहे बघा. आता हे इनिशियल स्टेजला आहेत, इनिशियल आता आपला मेकअप करतात. त्याच्यानंतर हे दादा आहेत ना, त्या हे आता मेकअप करतात. दादा तुमचं कुठलं पात्र आहे?
महाराणी.
महाराणा, महाराणी.
महाराणी.
ओके, दादा आहेत ना, आता महाराणीचं पात्र करतात. तर आता हे बघा इनिशियलला त्या मेकअप आपला असा करतात, त्यांचा फायनल मेकअप मी तुम्हाला दाखवणारच आहे. तुमचं कुठलं दादा?
मोहिनी.
कुठलं?
मोहिनी मोहिनी.
मोहिनी. तर या दादांचं पात्र आहे ते मोहिनी. तर खरे आहे ना, पडद्यामागे ना एवढं कष्ट असतंय. आपण म्हणतो आपल्या चेहऱ्यावरती हे डायरेक्ट पडद्यावर येऊन आपल्या हसू आणतात, पण खरी मेहनत बघा किती मेहनत असतं बघा. प्रत्येकाची ही पेटी वेगवेगळी असते, प्रत्येकाचं साहित्य आहे ना असं वेगवेगळं असतंय. काय काय पेटीमध्ये असतं दादा दाखवू? तर हे बघा यांच्या पेटीमध्ये ना असं मेकअपचं साहित्य असतंय आणि पूर्णपणे ना हे असं आपलं जेवढं आपल्या भरपूर आहे बघा ना. कसं आहे, प्रत्येक आपलं साहित्य आहे ना ते आपल्यासोबत घेऊन जायचं. परत आपण आपला मेकअप करायचं आणि त्याच्यानंतर आपलं जे पण स्क्रिप्ट आहे म्हणजे आपण जे पण पाठांतर आहे ती पडद्यावरती ना म्हणजे स्टेजवरती ना भूमिका पूर्णपणे रंगवायची आणि जी अक्षरशः ना मानव जीवित म्हणजे भूमिका आहे बघा ती तस तशी तशीची तशी रंगवतात आणि आपल्या कोकणातल्या माणसांना हसवतात.
बोल. हे बघ, इथे आहे बस, हे बघतोय. बोल की.
तर हे बघा हे आजोबा आहेत ना ते अजून बघतायत बघा.
हे का इथे थोड्या वेळानं आता नाही.
तर असे आहेत ना भरपूर असे यांचे फॅन आहेत की ते अजून पण असे म्हणजे आवडीनं बघतात की बाबा दशावतार नाटक आमच्या गावात आहे आणि आपण बघायला म्हणजे ते एकदम उत्सुक असतात आणि त्यामागे ना एवढे त्यांना कष्ट घ्यावे लागतात बघा. हे मेकअप आपला स्वतःच्या स्वतः करावा लागतो आणि त्याच्यानंतर त्यांची भूमिका देखील आपल्या पडद्यावरती मांडावी लागते. खरंच या कलेला दाद दिली पाहिजे. आणि मंडळी तुम्हाला जर याच्याविषयी काय वाटतंय ना तर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये ना तुमची मतं मांडू शकता या कलेविषयी आणि या कलेचे कोण कोण फॅन आहेत ना तर तुम्ही ना कमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. तर बघा इथं मेकअप चालू आहे. मी आता व्हिडिओ काय जास्त लांबवत नाही, व्हिडिओ इथंच थांबवतो. तर हां, या कलेला ना तुम्ही काय दाद देणार तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.
ऑलरेडी झालाय.
आणि यांच्या ना म्हणजे दशावतार कला आहे ना ही आपणच जोपासली पाहिजेत, कारण की ही खरी कला आहे आणि ही अंगातून आणि आपल्या सॉरी आपल्या भूमिकेतून आलेली कला आहे. तर आपण आता व्हिडिओ इथेच थांबवतो आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि या कलेविषयी ना जरूर जर तुम्ही खरंच दशावतारचे फॅन आहेत ना तर तुम्ही आवर्जून ना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ना तुमची मतं मांडा, तर समजेल की दशावतार अजूनपर्यंत किती या माणसांमध्ये रुजू आहे. चला धन्यवाद, बाय बाय. आपण आता.